नमस्कार, Ajinkya Maharashtra News संपादक संतोजी लांडे साहेब. एका सामान्य माणसाची अनोखी सुरुवात. खऱ्या अर्थाने आज आदर्श सरपंच सोहळा, सन्मान सोहळा महाकाल भक्त उज्जैन श्री महंत डॉक्टर श्रीकांतजी धुमाळ महाराज पुणे यांच्या उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी घेण्यात आला. खऱ्या अर्थाने स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य आयोजित हा आदर्श सरपंच सोहळा या ठिकाणी झाला. खऱ्या अर्थाने माननीय यादवरावजी पावसे साहेब, एक समाजसेवक म्हणून मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो की खऱ्या अर्थाने आज जो सोहळा झाला यामध्ये सरपंचांना काय संदेश द्याल तुम्ही?
सरपंच हा गावचा मुख्यमंत्री समजला जातो आणि गावामध्ये येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून त्यांना सहकार्य मार्गदर्शन केलं जातं आणि या मार्गदर्शनातून ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचं काम या सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून करण्यात येतं. म्हणून सरपंचांनी या संघाशी संपर्क करून आपल्या मागण्या, आपल्या अडीअडचणी पाठवाव्यात अशी त्यांना विनंती करतोय.
हा जो सोहळा या ठिकाणी याची देही याची डोळा आपण सगळ्यांनीच पाहिला. उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीकांतदास धुमाळ महाराज होते. खऱ्या अर्थाने त्यांनी सगळ्यांना उपस्थितमध्ये आशीर्वादही दिले. सरपंचांनी हा जो काही सोहळा पाहिला, त्यांच्या गावोगावी जाऊन त्यांनी काय काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, जसा संदेश महाराजांनी त्यांना दिलेला आहे?
सन्माननीय धुमाळ महाराज यांनी सरपंचांना जो संदेश दिला त्या संदेशाची अंमलबजावणी करून गावामध्ये आदर्श गाव निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावा आणि गावामध्ये ऐक्य, राष्ट्रीय एकात्मता राबवून गावचा सर्वांगीण विकास कसा होईल, गावचा आदर्श गाव कसं निर्माण होईल यासाठी सरपंचांनी अहोरात्र प्रयत्न करावा, त्यातून गाव समृद्ध होईल.
एक चांगला संदेश तुम्ही खऱ्या अर्थाने या आदर्श सरपंच पुरस्कारामधून दिलेला आहे. तुमचे मनस्वी असे आभार. मी महाराजांकडे येतो. महाकाल भक्त उज्जैन श्री महंत श्री डॉक्टर श्रीकांतदास धुमाळ महाराज, खऱ्या अर्थाने आज तुमची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लाभली. सर्व सरपंचांना यथोचित असे तुम्ही आशीर्वाद दिले. ज्या आयोजकांनी हे जे काम केलं, महान कार्य केलं, खऱ्या अर्थाने सरपंच हा मुख्यमंत्रीच असतो आणि कुटुंबाचा प्रमुख असतो आणि या सगळ्या कुटुंब प्रमुखाला तुम्ही आशीर्वाद दिलात. तर मला एक विचारायचं की हा आशीर्वाद देताना तुम्ही एक संदेशही दिलात, त्या संदेशाबाबत सरपंचांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
पहिली गोष्ट, आज सरपंच सेवा संघ यांचा हा कार्यक्रम खूप छान झाला. महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सरपंच लोक आले, म्हणजे बाबासाहेब पावसे यांनी केलेलं हे कष्टाचं फळ आज त्यांना इथं मिळालं आहे. आणि प्रत्येक सरपंचानी आज त्यांचा सत्कार झाला, हा याच्याकरता झाला की त्यांनी गावात खूप छान काम केले. इथून पुढे सुद्धा गावाचा विकास कसा होईल, जसा आपला परिवार आहे तसा परिवार धरून आपल्या गावाचा जर विकास केला तर बाकीचे राजकीयदृष्ट्या जे मुख्यमंत्री वगैरे जे काही गोष्टी असतात त्यांच्याकडे जाण्याची गरज पडणार नाही, ते तुमच्याकडे येतील. कारण गावचा मुख्यमंत्री म्हणून सरपंचाला आज मान मिळतो. आपण या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून सर्व सरपंचांनी एकत्र येऊन काहीतरी नवीन नवीन घडवावी. या इथल्या आपल्या अध्यक्षांनी सांगितलं की तिथं एक जागा आम्हाला असावी. काय जसं आमदार खासदारला जागा आहे तसं सरपंचाला सुद्धा तिथे एक जागा असावी. हे जर आपण संघटित झालो आणि चांगलं काम केलं तर महाकालच्या कृपेने 100% शासन ही तुमची मान्यता मान्य करील. म्हणून आपल्या गावाचा विकास, आपल्या परिवाराचा जसा विकास करतो तसा विकास सर्व सरपंचांनी करावा, एवढे महाकालच्या वतीने सगळ्यांना आशीर्वाद दिला आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने सगळ्यांना उपदेश दिला त्या उपदेशामध्ये तुम्ही सांगितलं की खऱ्या अर्थाने कुठल्या गोष्टी घडल्या पाहिजेत आणि कुठल्या नको, त्यामध्ये सरपंचांनी काय तुमच्याकडनं आदर्श घ्यावा असं तुम्हाला वाटतं? संत महात्मे आहात तुम्ही.
पहिली गोष्ट, बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले. आज जर सरपंच काही बोलले आणि ते काम नाही झालं तर लोकांच्या डोळ्यावर येतं. त्यामुळे आपण सरपंचांनी विचार करायचा की आपण बोलताना गावाकरता काय काय बोललं पाहिजे, काय काय विकास केला पाहिजे. कारण निवडून येण्यापूर्वी बोलण्यापेक्षा, म्हणून संतांनी म्हण काढली, बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले. आणि आपण या सरपंचांनी जसं बोललं तसं कार्य करावं, म्हणजे आपल्याला पुढं जास्त निवडणुकीला खर्च सुद्धा येणार नाही. ही जनता ही भोळी जनता आहे, पण ज्यावेळेस आता जनता इतकी तीक्ष्ण झालेली आहे की जो काम करेल त्याला 100% निवडून आणील. तो मग कोणत्याही पक्षाचा असू द्या, जो काम करतो त्याला 100% किती जरी पैसा वाटला, किती काही केलं आणि किती मोठा विरोधक जरी असला, पण तुमचं कामाचं फळ जनता ही मतदार तुम्हाला सगळ्यांना देतच राहील. येत्याच्या इलेक्शनमध्ये सुद्धा प्रत्येकाने मतदान हे केलंच पाहिजे. मतदान हा सगळ्यांचा अधिकार आहे, पण मी म्हणत नाही कोणत्याही पक्षाला करा, हा माझा अधिकार नाही. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पक्षाला, त्या उमेदवाराला आपण जो काम करतो त्याला 100% जाऊन मतदान करायचं आणि त्याला निवडून द्यायचं. बाकीचा हा भाग सगळा तुमचा आहे. अध्यात्म म्हणून आपण चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि मतदानाचा हक येत्या 15 तारखेला 100% आपण बजवावा आणि आपण दाखवून द्यावं की भारतीय आहो, या महाराष्ट्राचे आम्ही आहो, एवढं सगळ्यांना महाकालचरणी प्रार्थना करतो.
अगदी संवाद मेळाव्यामध्ये तुम्ही आलात, सर्वांना शुभ आशीर्वाद दिले आणि खऱ्या अर्थाने आदर्श सरपंच सोहळा हा याची देही याची डोळा लोकांनी तुमच्या आशीर्वादामध्ये पाहिला. हाच आशीर्वाद तुम्ही सर्व सरपंचांनाही द्याल अशा मी अपेक्षा बाळगतो. आता या ठिकाणी अभिनेत्री ताई आलेले आहेत. देसाई ताईंना मी विचारतो की ताई, तुम्ही या ठिकाणी आलात, सरपंचांचा सोहळा पाहिला, आदर्श सरपंच आपण पाहिले आणि महाराजांच्या शुभ हस्ते त्यांना आशीर्वाद देताना तुम्ही पाहिलं. पण मला हे विचारायचं आहे की तुम्ही ज्या रील्स बनवता, की रील स्टार आहात तुम्ही, अभिनेत्री आहात, पण खऱ्या अर्थाने अभिनेत्री चं काम करत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणी येतात आणि त्या अडचणीमध्ये सरपंचांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सर्वात महत्त्वाचं सांगते, अडचणी ह्या कधीच नसतात. अडचणी त्या आपण पार करायच्या असतात. बाबासाहेब पावसेंसारखे मान्यवर आहेत जे असे सरपंच सेवा संघ महाराष्ट्र याच्यासाठी जसं काम करतायत आणि सरपंचांना प्रोत्साहन देत आहेत. तसंच मी सांगेन की प्रत्येक गावातल्या प्रत्येक सरपंचाने सुद्धा असंच आपल्या गोष्टीला महत्त्व देऊन गावासाठी काम केलं पाहिजे आणि अडचणी तर येतच राहतात, आपण त्याच्यावरती मात केली पाहिजे.
अगदी खरंय, अडचणी येत राहतात, त्यावरती सगळ्यांनी मात केली पाहिजे. पण अनंत अडचणींवरती कशी मात केली पाहिजे हे जरा सांगाल का तुम्ही?
अडचणी <laughs> येतच राहणार. आपल्या कष्टाने, आपल्या जिद्दीने आणि महत्वाकांक्षेने आपण ह्या अडचणींना मात करू शकतो आणि आपल्या कार्यामध्ये जर सगळंच व्यवस्थित असेल तर या अडचणींना मात करणं अगदी सोपं जातं सर.
दिसत अगदी खरं आहे. तुम्ही दोन शब्दामध्ये तुम्ही सांगितलं की एकदम सोपं आहे, अडचणींवरती मात करणं अगदी सोपं आहे. याच्यातून मला असं वाटतं की दोन ज्या प्रमुख व्यक्ती मी या ठिकाणी पाहिल्या, अर्थातच महाकाल भक्त उज्जैनचे श्री महंत डॉक्टर श्रीकांतदास महाराज या ठिकाणी पाहिले, तुम्ही या ठिकाणी एक वेगळी बाजू हाताळताना मी पाहिलं. खऱ्या अर्थाने या कार्याची जी खरी शोभा आहे ही तुम्ही दोघांनी खूप चांगल्या पद्धतीने वटवली असं मला तरी वाटतं.
मी बाबासाहेब पावसेंचे आभार मानेन की त्यांनी मला इथे बोलवलं आणि हा सन्मान दिला आणि अशा बाबासाहेब पावसेंचे मी आभार मानेन की त्यांनी मला इथे बोलवलं आणि हा सन्मान दिला आणि महाराजांचं पण दर्शन मला घडवलं आणि याबरोबर इतर सगळ्या सरपंचांची मला भेट घेता आली, कारण मी सुद्धा गावातली प्रेक्षणीय स्थळं, धार्मिक स्थळं किंवा शेतकऱ्यांच्या समस्या यावरती सुद्धा ब्लॉगिंग करत असते. सो मला त्याच्यातून मार्गदर्शनच मिळालंय.
नक्कीच अगदी बरोबर आणि खरं बोललात तुम्ही की बाबासाहेब पावसे सरपंच संघटित चळवळीचे नेते आहेत आणि खऱ्या अर्थाने ते आयोजक पण आहेत. या ठिकाणी त्यांनी इतकं सुंदर आयोजन केलं आणि हा संवाद मेळावा अतिशय चांगल्या पद्धतीने घडवून आणला. तर मी बाबासाहेबांना विचारू इच्छितो, बाबासाहेब त्यांना तुम्ही विचारेल बाबासाहेब, परंतु आज खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने आम्ही सर्वांनी या ठिकाणी हा संवाद मेळावा पाहिला तर याचं नियोजन करताना काय काय वाटलं तुम्हाला, काय काय कुठल्या गोष्टी वाटल्या की ह्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला चांगलं करता येईल, अजून चांगलं कसं होईल?
काय झालं, शासनाने मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना जी चालू केली त्या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या काही गावांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ग्रामविकास सुरू आहे. त्याची एक कल्पना सुचली की यांना बी आपण नाही का सन्मानित करावं, म्हणून आपण हे सर्व एकत्रित करून आज सन्मान सोहळा संपन्न केला.
हा संपन्न सोहळा होत असताना किंवा करत असताना खऱ्या अर्थाने अनंत गोष्टी आहेत, म्हणजे अनेक गोष्टी आहेत तुम्हाला करायच्या, की ट्रॉफीज आहे, प्रत्येक गोष्टीचं नियोजन आहे, प्रत्येकाला सांगणे, प्रत्येकाला पत्रिका, निमंत्रण पत्रिका पाठवणे, या सगळ्या गोष्टी करत असताना खूप दमछाक होती. मग याच्यामध्ये या सर्व सरपंचांचा पण हातभार लागला का तुम्हाला, का तुम्ही स्वतः सगळं नियोजन केलं?
या सरपंच मेळाव्यासाठी किंवा या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या एका कंपनीचं सहकार्य आम्हाला मिळालं. त्या कंपनीच्या माध्यमातून स्वराज्य आट्टा चक्की प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून हा सन्मान सोहळा आम्ही संपन्न केला.
या ठिकाणी महाकाल भक्त जे उज्जैनचे आहेत आणि या ठिकाणी श्री महंत डॉक्टर श्रीकांतदास धुमाळ महाराज या ठिकाणी तुम्ही स्वतः बोलवलेत आणि ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, सर्व सरपंचांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेत. खऱ्या अर्थाने हा जो सोहळा आहे तो म्हटलं गेलेलं आहे की जर आईवडिलांचा आशीर्वाद मिळाला तर कुठलंही कार्य असो ते सक्सेस होतं आणि त्यानंतर आपल्याला गुरुचा आशीर्वाद मिळतो. आज खऱ्या अर्थाने गुरुचा आशीर्वाद देण्यासाठी आज धुमाळ महाराज या ठिकाणी आले. त्या धुमाळ महाराजांबद्दल तुमचं काय मत आहे?
महाराजांनी खऱ्या अर्थानं मी बी एक धार्मिकता मानणारा व्यक्ती आहे. मी आजपर्यंत जे काही कार्य करीत आहे त्याच्यासाठी धुमाळ महाराजांचा मला आशीर्वाद आहे. त्यांनी मला उज्जैन, त्याच्यानंतर काशी आणि अयोध्या मला इच्छा नसताना सुद्धा त्यांनी घडून आणली. त्यापासून मी त्यांचा एक भक्त म्हणून काम करतो.
खरं महाराज, तुमच्याबद्दल आज बाबासाहेबांनी जे बोलले, खरंच बाबासाहेबांनी तुम्हाला किती मानतात की प्रथम गुरु आई वडील म्हटलं जातं आणि दुसरे गुरु आपल्याला जे घडवतात ते. आज खऱ्या अर्थाने त्यांनी दुसरे गुरु म्हणून जो तुमचा उल्लेख केला की आज मला बरेच ठिकाणं तुमच्यामुळे पाहता आली आणि दुसरे गुरु म्हणून तुमचा उल्लेख केला. खरंच हे आदर आणि हा आदर प्रत्येकाने ठेवला पाहिजे आणि हाच संदेश मला सर्व आलेले सर्व आदर्श सरपंचांनाही द्यायचा आहे की त्या सरपंचांनीही कोणीतरी गुरु ठेवून आपलं काम करणं खूप गरजेचं आहे, तरच तो आदर्श होऊ शकतो, तरच तो आदर्श सरपंचनी होऊ शकतो. या ठिकाणी निर्मलवाली वारीचे संत गाडगे बाबा महाराज आपण इथं आहात. खऱ्या अर्थाने गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं बोललं जातं आणि आत्ताच तुम्हाला मला वाटतं काहीतरी एक वेगळा पुरस्कार तुम्ही घेतलात, उद्घाटक होतात, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की महाराजांनी तुम्हाला बोलवलं, आज बाबासाहेबांनी तुम्हाला बोलवलं. खऱ्या अर्थाने सांगायचंच झालं तर आज ह्या कलियुगामध्ये कोणी गाडगे बाबा राहिलेला नाही, कोणी संत राहिलेला नाही, पण तुमच्यासारख्यांचा विचार आज पावसे साहेबांनी केला. तर पावसे साहेबांबद्दल तुमचं काय मत आहे? त्यांनी ते आयोजक आहेत, ते नियोजक आहेत.
स्वराज्य सरपंच संघटनेच्या वतीनं बाबासाहेब जे आपले आहेत ते कर्म करणाऱ्या हाताचा गौरव करणारे आहेत. सरपंच होतात फक्त गावापुरते होतात, फक्त मी सरपंच झालो, परंतु सरपंच संघटना बांधून एकत्र, जसं आमचा खराडा हातामध्ये खराडा असतो, एक माणूस काही करू शकत नाही, पण जर एकत्र सगळ्या काड्या आल्या तर ते झाडू काढू शकतो, घाण काढू शकतो, तसं ते मोडू शकत नाही, एक ती काडी मोडू शकते. तसं सरपंच संघटना एकत्र येऊन आपल्या सरपंच संघटनेच्या माध्यमातून गावाच्या विकासासाठी ज्या काही मागणी असतात त्या विधानसभेपर्यंत पोहोचाव्यात, लोकसभेपर्यंत पोहोचाव्यात आणि खऱ्या गावाचा विकास, ग्रामविकास खात्यामार्फत तो कसा उज्ज्वल होईल आणि जो हात राबतोय त्या हाताचा गौरव करा म्हणून बाबासाहेब सदैव प्रयत्न करतात, कारण त्यांचं जे लक्ष आहे ते प्रत्येक गावावर आहे, सरपंचावर आहे आणि त्या सरपंचाने केल्याच्या कार्याचा हाताचा गौरव आज चांगले चांगले सरपंच होते, BDO साहेब होते, तत्वज्ञान सावता महाराज त्यांचं तत्व हे पाळलं की आमच्या राबणाऱ्या हाताचा, त्यांच्या बुद्धीचा. आता प्रांत साहेब आले ते मगा त्यांचाही म्हणून हे जे गाडगं आहे पिढ्या पिढ्या राहू शकतं. निर्व्यसनी राहा, गावाचा विकास करा आणि लोकसहभाग ग्रामसभा चांगल्या व्यवस्थित करा आणि पुढच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला तुम्हाला परत जनतेनं निवडून द्यावं, कारण आता निवडणूक एकट्या वार्डापुरती नाही तर अख्ख्या गावानं तुम्हाला मतदान करायचं आहे. म्हणून सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा, लोकशाही जतन करा. म्हणून मी स्वराज्य सरपंच संघटनेच्या वतीनं बाबासाहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून चांगले चांगले सरपंच लोकसभेमध्ये त्यांना सन्मान मिळावा, राज्यसभेमध्ये त्यांचा गौरव व्हावा, राष्ट्रपतीच्या हस्ते गौरव मिळावा, तो सन्मान तो तुमचा असेल.
अगदी खरं आहे बाबासाहेब की आता संत गाडगेबाबांच्या विचारांमध्ये साहेबांनी सांगितलं की तुमचा गौरव व्हावा, तुम्हाला सन्मान मिळावा. खऱ्या अर्थाने आज जो आदर्श सरपंच सोहळा तुम्ही या ठिकाणी आयोजित केला आणि सर्व उपस्थितांचे तुम्हाला आशीर्वाद लागले, हे आशीर्वाद असेच लाभत नाहीत, तर त्या कार्याची पोच असते आणि आता तुम्हाला ती पोच मिळालेली आहे. तुमच्या हातून अशाच पद्धतीचं बाबासाहेब कार्य घडो आणि असेच आदर्श सरपंच तुमच्याकडनं सन्मानित हो अशी मी आई जगदंबेचरणी स्वतः प्रार्थना करतो आणि तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला मी याबाबत शुभेच्छा देतो आणि थांबतो. सहसंपादक Ajinkya Maharashtra News, डॉक्टर गणेश राऊत. धन्यवाद.